मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की अशी गुंतवणूक जी सरकारकडून चालवल्या जाते आणि त्यामध्ये आपल्याला एक गॅरंटेड रिटर्न्स मिळतात आणि त्याचा जो इंटरेस्ट आहे तो सरकारतर्फे ठरवलेला सुद्धा असतो आणि त्यामध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट करू तर आपली प्रॉपर वेल्थ क्रिएट होऊ शकते आणि ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ही टॅक्स फ्री आहे आणि आपल्याला दीर्घकालीन बचत करायचं असेल तर त्यासाठी एकदम सोपी आणि सेक्युअर पद्धत ही मानली जाते. होय मित्रांनो, तर मी बोलतोय PPF बद्दल, म्हणजेच काय पब्लिक प्रोव्हिडंट फंड. म्हणजे अशी एक स्कीम आहे सरकारकडून ही चालवल्या जाते आणि यामध्ये आपण काय करतो, हर प्रत्येक महिन्याला पैसे इन्व्हेस्टमेंट करतो आणि पैसे इन्व्हेस्टमेंट करण्याचे काही लिमिटेशन्स आहेत. तर संपूर्ण माहिती आपण बघून घेऊया त्या व्हिडिओमध्ये. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, PPF म्हणजे काय? PPF that is a public provident fund, public provident fund. आता यामध्ये काय आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की PPF public provident fund ही गव्हर्नमेंटची स्कीम आहे, गव्हर्नमेंट स्कीम, आणि यामध्ये जो पण पैसा बनतो तो टॅक्स फ्री असते. आणि जर तुम्हाला एक लॉंग टर्म साठी वेल्थ क्रिएट करायची असेल, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट साठी एक चांगली पद्धत आहे आणि यामध्ये मला एक गॅरंटेड रिटर्न्स यामध्ये मिळतात, गॅरंटेड रिटर्न्स. कारण काय की सरकारतर्फे चालवले जाते, तर तुम्हाला माहित आहे की सरकारतर्फे चालवले जाणारी स्कीम आहे ती तर बंद पडणार नाही किंवा त्यामध्ये तुमचा पैसा हा डुबणार नाही. म्हणून यामध्ये आपल्याला एक गॅरंटेड रिटर्न्स मिळतात, म्हणजे प्रत्येक वर्षी किंवा 3 महिन्याने किंवा 6 महिन्याने जे आहे त्याचा जो इंटरेस्ट रेट आहे ते सरकारतर्फे काय केला जातो, चेंज केला जातो. सध्या याचा इंटरेस्ट रेट 7.1% आहे इयरली. तर अशा पद्धतीने काय केलं जातं, पब्लिक प्रोव्हिडंट फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट केला जाते. पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजे अशी एक गव्हर्नमेंटची स्कीम, त्यामध्ये काय करू शकतो आपण, इयरली असे पैसे इन्व्हेस्टमेंट करू शकतो मंथली, आणि त्यामध्ये आपण काय करू शकतो, चांगल्या पद्धतीचे रिटर्न सुद्धा मिळवू शकतो आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट साठी ही खूप महत्वाची स्कीम आहे. तर या PPF मध्ये आपण मिनिमम 500 रुपये हे काय करू शकतो, इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि मॅक्सिमम यामध्ये आपण एका फायनान्शियल इयर मध्ये 1.5 लाख एवढी अमाऊंट काय करू शकतो, इन्व्हेस्टमेंट करू शकतो मित्रांनो. तर ही एक लिमिटेशन आहे, म्हणजे मिनिमम तुम्हाला 500 रुपये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे आणि मॅक्सिमम तुम्हाला एका वर्षामध्ये 1.5 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर तुम्ही मिनिमम 500 रुपयापासून तुम्ही प्रत्येक महिन्याला यामध्ये इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता, किंवा जर तुम्हाला एक लिमिटेशन दिली आहे 1.5 लाखापर्यंत तर तेवढी जी अमाऊंट आहे तुम्ही 12 महिन्यामध्ये कधी पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर ही आहे एक तर हे पूर्ण आहे मित्रांनो पब्लिक प्रोव्हिडंट फंड बद्दल. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आता PPF जी आहे ती स्कीम आपण किती वर्षासाठी किंवा याची मुदत काय असते? तर PPF ची मुदत मित्रांनो 15 वर्षासाठी असते, 15 इयर्स. परंतु 15 वर्षामध्ये जर तुम्हाला पैसे परत काढायचे नसतील तर तुम्ही परत 5 वर्षासाठी याला काय करू शकता, इन्क्रीज करू शकता. म्हणजेच तुमचा जो पण पैसे आहे, सपोज जर तुम्ही एका वर्षामध्ये 1.5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करत राहिले आणि ते 15 वर्षापर्यंत तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर तुम्हाला 1.5 लाखावरती 7.1% म्हणजे हा जो इंटरेस्ट रेट आहे तो चेंज होतो दरवर्षी किंवा ॲज अँड when required हा जो आहे तो चेंज होत राहतो. परंतु ज्या ज्या पद्धतीचा इंटरेस्ट रेट असेल त्यानुसार तुमचा इंटरेस्ट कॅल्क्युलेट होतो आणि यावरती तुम्हाला कंपाऊंडिंग इंटरेस्टच्या हिशोबाने, कंपाऊंडिंग इंटरेस्टच्या हिशोबाने तुमचा काय होतो, पैसा हा कॅल्क्युलेट केला जातो आणि त्यानुसार प्रत्येक आता त्यानुसार नेक्स्ट इयर पासून त्याच्यावरती तुम्हाला पैसा हा वाढत राहतो. सपोज आता एक्झाम्पल आहे की 1.5 लाख तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलाय, 7.1% तुमचा एक वर्षापर्यंत जो पण इंटरेस्ट बनेल, सपोज त्याचे पैसे आपण पकडू की 1.75 लाख झाला, तर दुसऱ्या वर्षी जर तुमचा इंटरेस्ट रेट 7.1च असेल तर आता 1.5 लाखावरती काय होणार आहे, तुम्हाला 7.1% हा जो इंटरेस्ट आहे तो मिळणार आहे. म्हणून हे एक फायदा आहे यामध्ये की यामध्ये कंपाऊंडिंगचा फायदा आपल्याला खूप होतो मित्रांनो. म्हणून हे एक खूप महत्वाची स्कीम आहे जी की नॅशनल म्हणजे जी की गव्हर्नमेंट द्वारा काय केलं जाते, चालवल्या जाते. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की PPF बद्दल तर तुम्हाला एक ग्रॉस आयडिया मी दिलेली आहे, परंतु आता PPF मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे फायदे काय काय आहेत ते आपण बघून घेऊयात. मित्रांनो, आता PPF मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे फायदे काय काय आहेत ते आपण बघूयात. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे नो रिस्क. नो रिस्क म्हणजे काय, तुम्हाला माहिती आहे की ही जी स्कीम आहे ती गव्हर्नमेंटद्वारे चालवल्या जाते, म्हणून यामध्ये तुम्हाला 0% ची काय आहे, रिस्क आहे. यामध्ये तुमचा पैसा जो आहे तो डुबणार नाही किंवा तुमचा पैसा हा लॉस होणार नाही. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला सांगितलं की मी जर तुम्हाला तुमची इन्कम ही एक्झेम्पशन लिमिटच्या जास्त असेल, म्हणजे काय की ही जी स्कीम आहे या स्कीम मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर तुम्हाला टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळू शकतो. म्हणजे तुम्ही तुमची इन्कम जर ही एक्झेम्पशन लिमिटच्या बाहेर असेल, म्हणजे जे टॅक्स स्लॅब्स आहेत न्यू टॅक्स रिजिम आणि ओल्ड टॅक्स रिजिमच्या अकॉर्डिंग, त्यानुसार तुम्हाला यामध्ये काय होऊ शकतो, बेनिफिट होऊ शकतो. तिसरा असा फायदा आहे यामध्ये की जी पण इन्कम तुमची जनरेट होणार आहे, म्हणजे तुमचा जो पण तुमची जी त्याला म्हणू शकतो आपण मॅच्युरिटी वरती जो तुमची अमाऊंट बनणार आहे ती अमाऊंट जी आहे ती तुमची पूर्ण टॅक्स फ्री असणार आहे. टॅक्स फ्री म्हणजे जो पण तुमचा रिटर्न्स असणार आहे तो पण टॅक्स फ्री असणार आहे आणि जी पण अमाऊंट तुमची मॅच्युरिटी नंतर म्हणजे 15 वर्षानंतर बनणार आहे ती टोटली तुमची काय असणार आहे, टॅक्स फ्री असणार आहे. आणि मेन महत्वाचा फायदा काय आहे की यामध्ये तुम्हाला कंपाऊंडिंग इंटरेस्टचा फायदा होतो. कंपाऊंडिंग इंटरेस्ट मित्रांनो खूप महत्वाचं असतं, कारण काय तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं मी की एक्झाम्पल असं की जर तुम्ही प्रत्येक वर्षी 1.5 लाख यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहात आणि त्यावेळेला व्याजदर आहे 7.1%, तर यानुसार हे काय होणार, याचा इंटरेस्ट कॅल्क्युलेट होणार. आणि याचा जर सपोज जर आपण पकडूयात, एक एक्झाम्पल सांगतोय, पूर्ण कॅल्क्युलेशन नाही करत आहे, 7.1च्या हिशोबाने 1.5 लाखावर जर तुम्हाला ती रक्कम वाढून जर 1.75 लाख झाली तर नेक्स्ट इयरला परत जर 7.1%चा जर इंटरेस्ट रेट असेल तर आता तो या पैशावर लागणार आहे, ना की 1.5 लाखावरती. म्हणून हा काय होतोय, कंपाऊंडिंग बेसिस वरती काय केला जातो, इंटरेस्ट हा कॅल्क्युलेट केला जातो आणि त्याची जी अमाऊंट बनणार आहे ती ह्यूज अमाऊंट बनणार आहे मित्रांनो. म्हणून हे खूप महत्वाचं आहे यामध्ये आणि या स्कीम मध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर असा फायदा आपल्याला मिळू शकतो. मित्रांनो, आता त्यानंतर काय करायचं की आता PPF जे आहे त्यामध्ये काही लॉक इन पिरियड असतो का किंवा विड्रॉल सिस्टम कशी आहे? तर यामध्ये जो लॉक इन पिरियड आहे मित्रांनो, लॉक इन पिरियड तो आहे 15 वर्षाचा. 15 वर्षानंतर जेव्हा तुमची मॅच्युरिटी म्हणजे मॅच्युरिटीवर तुम्ही पैसे विड्रॉ करू शकता, परंतु 7 वर्षानंतर तुम्ही यामध्ये पार्शियल विड्रॉल करू शकता. 7 वर्षानंतर तुम्ही काय करू शकता, पार्शियल अमाऊंट तुम्ही काय करू शकता, विड्रॉल, पार्शियल विड्रॉल तुम्ही करू शकता. म्हणजे जर तुम्हाला काही इमर्जन्सी गरज पडली तर जेव्हापासून तुम्ही PPF account open केलं किंवा त्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली त्यापासून तुम्हाला 7 वर्षामध्ये काय करू शकता, तुम्ही पार्शियल विड्रॉल करू शकता. परंतु याचा एक अजून एक बेनिफिट आहे मित्रांनो की तुम्हाला जर PPF वरती लोन हवी असेल तर PPF इन्व्हेस्टमेंटच्या 5 वर्षानंतर म्हणजे 5 इयर्स मध्ये तुम्ही काय करू शकता, यावरती लोन सुद्धा मी इन्व्हेस्टमेंटची रिकमेंडेशन तुम्हाला करत नाही. परंतु जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना कळेल की आपण शेअर मार्केट असेल किंवा बँक व्यतिरिक्त पैसे हे कुठे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर त्यासाठी सेफ आणि सिक्युअर मेथड जी आहे ती आहे मित्रांनो PPF. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूयात आपण एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.